हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं Ruchita's kitchen या चॅनलमध्ये. म्हणजेच आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो Ruchita cake sweets and डिलाइट्समध्ये. तर इकडे मला एका बर्थडे पार्टीची ऑर्डर होती आणि इकडे जवळजवळ आपल्याला 14 किलो बटरस्कॉच फ्लेवरचे केक जे आहेत तिकडे बनवून आपल्याला तयार करायचे होते. तर हे केक तयार करत असताना मला काय काय चॅलेंजेसला फेस करावं लागलं and as a home baker म्हणून जर तुम्ही कोणी असतील असे आणि तुम्हालासुद्धा एवढी मोठी तर केकची ऑर्डर आली तर तुम्हीसुद्धा कशा पद्धतीने ऑर्डर जी आहे ती कंप्लीट करू शकतात. तर हेच मी इकडे एक दाखवण्याचा एक छोटासा जो एक प्रयत्न जो तो केलेला आहे. तर इकडे मी सगळ्यात आधी जे आहे ते इकडे केकचं इकडे बॅटर जे ते बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकतात की इकडे केकचं बॅटर बनवताना मी इकडे हँड बीटरचा वापर केलेला आहे, कारण की खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इकडे बॅटर बनवायचं असेल तर आपल्याला इकडे हँड बीटरचाच वापर केला पाहिजे, तरच ते बॅटर जे ते व्यवस्थित इकडे मिक्स होतं. तर तुम्ही इकडे पाहू शकतात किती सुंदर पद्धतीमध्ये आपल्या इकडे बटरस्कॉच फ्लेवरचं स्पॉन्जचं बॅटर जे तिकडे बनवून तयारच झालेलं आहे. आणि इकडे सर्व जे आहेत तिकडे 1-1 किलोचे केकचे इकडे टीन मी इकडे वापरलेले आहेत. 8 इंचचे टीन होते हे राऊंड शेपचे. तर आता इकडे माझा मर्फी रिचर्डचा जो OTG जो आहे तर ह्याच्यामध्ये मी एका वेळेला जवळजवळ 4 ते 4.5 किलो केक जे ते मी इकडे बेक करू शकते. आणि तुम्ही इकडे पाहू शकतात की मी इकडे एका वेळेला 4 kg cake जे तिकडे बेक करायला ठेवलेलेच आहेत आणि खूप सुंदर आपला स्पॉन्ज जो तिकडे बनवून तयार होतो. तर तुम्ही इकडे पाहू शकता. तर ह्याच पद्धतीमध्ये मी बाकीचे सुद्धा स्पॉन्ज जे आहेत ते इकडे मी फ्रायडेलाच बनवून घेतलेले, कारण की आपली संडेला ऑर्डर आपल्याला इकडे डिलिव्हर करायची होती. तर फ्रायडेला आपले स्पॉन्ज पूर्ण बनवून झालेले आणि ह्याला मी व्यवस्थित इकडे क्लीन रॅप करून ठेवलेलं आहे. हे क्लीन रॅप केल्यामुळे स्पॉन्ज जो तो व्यवस्थित असा राहतो. आणि आता सॅटरडे मॉर्निंगपासून इकडे मी केकचं जे आहे तिकडे आयसिंग करायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी जे आहे ते मी इकडे केकचे स्पॉन्ज जे ते व्यवस्थित इकडे कट करून घेतले. तर तुम्ही इकडे पाहू शकतात आपल्या इकडे केकचा स्पॉन्जसुद्धा जो आहे तो किती सुंदर असा तयार झालेला आहे आणि त्याची शाईनसुद्धा तुम्ही पाहू शकतात किती सुंदर अशी आहे ती. तर आता मी तिकडे तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. जो ह्याच्यामध्ये जो ब्राऊन कलरचा तो पार्ट जो आहे तो व्यवस्थित आपण इकडे कट करून घेणार आहोत आणि ह्या प्रत्येक स्पॉन्जचे आपण इकडे 3-3 स्लाइस जे आहेत ते करून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती बटरस्कॉच फ्लेवरचा केक जो तो कशा पद्धतीने बनवायचा आहे त्याचे व्हिडिओसुद्धा आहेतच, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आता इकडे तुम्ही पाहू शकतात की मी कशा पद्धतीमध्ये इकडे केकचा स्पॉन्ज जो आहे तो इकडे कट करून घेते आणि खूपच सॉफ्ट आणि एकदम असा जाळीदार आपला स्पॉन्ज जो तो इकडे बनवून तयार झालेला. आता ह्याच्यामध्ये जो ब्राऊन कलरचा पार्ट जो आहे तो सुद्धा मी इकडे व्यवस्थित इकडे क्लीन करून घेते.
तर ह्याच पद्धतीमध्ये मी बाकीचे सुद्धा इकडे स्पॉन्ज आहेत ते असेच मी इकडे क्लीन करून घेतलेले आणि ह्याचे व्यवस्थित आपल्याला इकडे स्लाइस करून घ्यायचे आहेत. खूपच सुंदर असा स्पॉन्ज बनवून झालेला आणि त्याला जाळीसुद्धा खूपच छान अशी सुटलेली. तर आता इकडे मी 3 लेअरमध्ये आता हे जे आहे तिकडे मी स्लाइस करून घेते. हे स्पॉन्ज जे आहेत ते मी एका वेळेला सर्व जे ते कट करून घेणार आहे असेच आणि पुन्हा एकदा मी क्लीन रॅपमध्ये व्यवस्थित इकडे रॅप करून ते एका प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ठेवून एका पातेल्यामध्ये व्यवस्थित असे ठेवलेले आहेत. कारण की स्पॉन्ज कट झाल्यानंतर ज्यावेळेला त्याला हवा लागली किंवा काय झालं तर तो स्पॉन्ज जो आहे तो कडक होऊ शकतो, त्याच्यामुळे केकची टेस्टसुद्धा बिघडू शकते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आयसिंग करायच्या अगोदरच करा, अगदी एक दिवस अगोदरच हा स्पॉन्ज आहे तो कट करून ठेवू नका. ही पण एक मी तुम्हाला टीप नक्की देऊ शकते इकडे. तर इकडे मी पुन्हा एकदा इकडे क्लीन रॅप जे ते करून ठेवलं आहे आणि आता इकडे सॅटरडे मॉर्निंगचंच ही माझं सगळं प्रिपरेशन जे तिकडे चालू आहे. तर आता इकडे स्पॉन्ज जे तिकडे कट करून मी एका बाजूला ठेवलेलेच आहेत. तर आता दुसऱ्या बाजूला इकडे मी क्रीमसुद्धा करून घेते. जर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर जर असेल तर तुम्ही नक्की इकडे स्टँड मिक्सरचा वापर करा, कारण की हँड बीटर जर वापरलं तर हँड बीटर जे ते खूप जास्त वेळ चालू राहिलं तर ते गरम होतं आणि त्याच्या हीटमुळे क्रीम जे ते मेल्ट होतं, व्यवस्थित बीट होत नाही. तर त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतात. म्हणून मी इकडे स्टँड मिक्सरचा वापर केलेला आहे. आणि इकडे एका वेळेला मी पूर्ण 1 लिटरचा बॉक्स जो आहे तिकडे मी क्रीम इकडे बनवण्यासाठी इकडे ठेवलेलं आहे आणि खूपच छान अगदी 8 ते 9 मिनिटांमध्ये माझं हे क्रीम जे तिकडे व्यवस्थित इकडे बीट करून झालेलं आणि त्या 1 लिटरच्या बॉक्समध्ये आपल्या जवळजवळ आपल्या 3.5 ते 4 किलो केक जो तिकडे आयसिंग करून होतो. म्हणजे आपलं किती काम जे ते कमी होतं ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे जर मोठ्या प्रमाणामध्ये तर ऑर्डर असेल तर तुम्ही नक्की इकडे स्टँड मिक्सरचा वापरच करा, हे मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेल. त्याच्यामुळे खूप फायदा होतो आणि आपली मेहनतसुद्धा खूप वाचते आणि त्याच्यामुळे आपले पुढचे जे कष्ट असतात ते आयसिंग करण्यासाठी वगैरे ते आपण व्यवस्थित त्या कामामध्ये आपण कॉन्सन्ट्रेट करू शकतो. जरी तुम्ही एकटे असतील तरीसुद्धा तुम्ही ह्या पद्धतीमध्ये जर तुम्ही या सगळ्या ट्रिक्स किंवा असे सगळे इक्विपमेंट जर तुम्ही वापरले तर तुम्हीसुद्धा खूप सोप्या पद्धतीमध्ये अगदी इझिली 14 काय 24 किलोसुद्धा केकची ऑर्डर घेते एकटे पूर्ण करू शकतात. पण त्यासाठी या बाकीच्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच तुम्हाला लागणार आहेत. तर आता तुम्ही इकडे पाहू शकतात आपल्या इकडे क्रीमसुद्धा इकडे व्यवस्थित इकडे बीट करून झालेले आणि कसं झालं ते सुद्धा मी तुम्हाला इकडे दाखवते. अगदी 8 ते 9 मिनिटांमध्ये आपल्या इकडे पूर्ण क्रीम जे तिकडे बीट करून झालेलं आहे आणि आता मला जेवढं क्रीम लागणार आहे तेवढंच मी बाहेर ठेवणार आहे आणि दुसरं जे बाऊल जे आहे ते मी आता उचलून आता फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आपलं क्रीमसुद्धा व्यवस्थित इकडे राहील असं.
तर आता आपण इकडे पटापट हे केकसुद्धा जे आहेत ते इकडे आयसिंग करायला सुरुवात करणार आहोत. तर केक कसा आयसिंग करायचा, कसा बनवायचा हा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की आहे, तो जाऊन बघा की कशा पद्धतीने केकचे तो आयसिंग डिझाईन केले जातात आणि बटरस्कॉच फ्लेवरचा केक कसा बनवायचा तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेतच. तर इकडे मी एका केक बोर्डला क्रीम लावून घेतलं, इकडे केकची स्लाईस ठेवली, त्याच्यावरती शुगर सिरपने व्यवस्थित सोक करून घेतले आणि आता आपण इकडे व्हिप क्रीम घालून त्याच्यामध्ये इकडे बटरस्कॉचचे इकडे सिरप घालून घेतलेले आहे. तर इकडे मी इकडे बटरस्कॉचचे नट्ससुद्धा इकडे मी वापरलेले आहेत आणि ह्यामुळे केकची टेस्ट जी ती खूपच छान अशी लागते. तर आता ह्याच पद्धतीमध्ये मी इकडे दुसरी इकडे लेअरसुद्धा मी इकडे अशीच इकडे सोक करून घेतली शुगर सिरपने आणि त्याच पद्धतीमध्ये इकडे मी व्हिप क्रीम घालून इकडे पुन्हा एकदा बटरस्कॉचचे इकडे सिरप घालून मी व्यवस्थित इकडे स्प्रेड करून घेतले. तर ह्याच पद्धतीमध्ये आपण बाकीचे सुद्धा केक जे ते अशीच इकडे आपण आयसिंग करून ठेवणार आहोत. पण केक आयसिंग केल्यानंतर सगळ्यात मोठं चॅलेंज जे असतं की एवढे केक जे आहेत ते ॲज अ होम बेकर म्हणून हे स्टोअर कसे करायचे आणि ते सुद्धा आपल्या फ्रीजमध्ये. त्यासाठी मी माझा पूर्ण फ्रीज जो आहे तो रिकामी केलेला आणि त्याच्यामध्ये सर्व केक जे स्टोअर केलेले. पण माझ्या जावेचा सुद्धा दुसरा फ्रीज असल्यामुळे तेवढाच मोठा, त्याच्यामुळे मला एवढा तरी प्रॉब्लेम आला नाही. तर तुम्हाला सुद्धा ते एवढी मोठी ऑर्डर आली तर तुमच्याकडे असे 2 फ्रीज नसतील घरात तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला किंवा दुसरं कोणाला तरी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणाला रिक्वेस्ट करून तुम्ही त्यांच्यासुद्धा फ्रीजमध्ये जे ते थोड्या वेळेसाठी केक जे तिकडे ठेवू शकतात. तर कितीही केकची ऑर्डर आली तर काहीतरी आपल्याला इकडे आयडिया हे करून आपल्याला हे करावंच लागतं, तरच म्हणजे आपल्याला कॉन्फिडन्ससुद्धा येतो. आता मी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर जी ती पहिलीच घेतलेली. तर तुम्ही इकडे पाहू शकता माझा पूर्ण फ्रीज जो तो इकडे भरलेला आणि इकडे ब्ल्यू कलरचा केक जो दिसतोय ती माझी रात्रीची केकची ऑर्डर होती, ती पण मला करून द्यायची होती. तो पण केक मी इकडे बनवून ठेवलेला आणि पूर्ण माझा फ्रीज जो तिकडे भरलेला आहे. तर आता इकडे बटरस्कॉच फ्लेवरच्या केकची डिझाईनसुद्धा तुम्ही पाहू शकता, अतिशय सिम्पल आणि सोबर अशी मी बनवलेली की एकाच डिझाईनमध्ये पूर्ण केक जे ते त्यांना इकडे सर्विंगसाठी पाहिजे होते म्हणून मी एकाच डिझाईनमध्ये बनवलेले. आणि जो मेन केक जो होता तो कार थीमचा होता, तो सुद्धा आपला बनवून झालेला. आणि संडे मॉर्निंगला माझी वेळेतच ती ऑर्डर जी आहे ती बनवून तयार झालेली. आणि आता इकडे सगळ्यात महत्त्वाचं काम जे होतं ते म्हणजे पॅकिंगचं, बॉक्स रेडी करणं. आता ह्याच्यासाठी माझ्या सासूबाईंनी, माझ्या जावेंनी मला मदत केली आणि त्याच्यामुळे मला हे पॅकिंगमध्ये जी मला मदत झाली त्याच्यामुळे मला दुसऱ्या दिवशी जे जे काम जे होतं ते फार असं इझी असं झालं.
त्याच्यामुळे कधीही कुठचीही मोठी ऑर्डर असली तर आपल्या घरातल्यांचा सपोर्टसुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो, अगदी बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा. तरच तुम्ही अशा पद्धतीमध्ये ही ऑर्डर जी ते पूर्ण करू शकतात. आणि मी सुद्धा ही केली आणि त्याच्यामुळे मला सुद्धा एक वेगळाच एक कॉन्फिडन्स आला की मी सुद्धा हे करू शकते. तर तुम्हाला सुद्धा अशा मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर मिळाली तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीमध्ये ऑर्डर जी आहे ती पूर्ण करू शकतात. तर माझी ही ट्रिक्स आणि आयडिया आणि माझा एक्सपिरियन्स जो आहे तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजूनही जर तुम्ही Ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ जो तो कसा वाटला तो. तर thank you so much for watching my video. पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much. Bye bye.